नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संजीव खन्ना यांचा कार्यकाल आज पूर्ण झाला. त्यानंतर होणारे सरन्यायाधीश गवई यांनी आपण नियुक्तीनंतर कोणतेही सरकारी पद स्वीकारणार नाही असे काही दिवसांपूर्वी जाहीर केले होते. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज निवृत्त झालेल्या संजीव खन्ना यांनी आपलाच निर्णय जाहीर केला. ते सुद्धा कोणतेही सत्तेचे पद स्वीकारणार नाहीत. काही महिन्यापूर्वी सरन्यायाधीश गोगोई यांनी निवृत्त होता क्षणीच खासदारकी स्वीकारली होती. तुम्ही सत्तेला अनुकूल राहा, ती सत्ता तुम्हाला आयुष्यभर साथ देईल असा गोगोई साहेबांना विश्वास असावा. त्या मानाने यापूर्वीचे सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी कोणत्याही विषयावर स्पष्ट निकाल दिला नाही. पण चंद्रचूड यांनी तत्कालीन सरकारला जाचक होतील असे निर्णयही दिले नव्हते. धमक्या मात्र खूप दिल्या होत्या. उदाहरणार्थ उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिला नसता तर आम्ही त्यांना पुन्हा मुख्यमंत्री पदावर बसवले असते असे चंद्रचूड म्हणाले. पण निकाल देताना घोळात घोळ करून टाकला. त्या मनाने विचार केला तर सरन्यायाधीश पदावरच्या न्यायमूर्तींनी कसा आदर्श ठेवावा याचे उदाहरण खन्ना यांनी या सर्वांनाच घालून दिलेले आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या घरात अनेक पोत्यांमध्ये सापडलेल्या भरभरून नोटा सर्वांनी पाहिल्यावर अजूनही त्यांनी राजीनामा दिलेला नाही. त्याविरुद्ध महाभियोग चालवण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. अशा स्थितीत खन्ना साहेबांनी सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशांनी आपली मालमत्ता जाहीर करावी असे सांगून सर्वांकडून आपल्या मालमत्तेचा तपशील जाहीर करून घेतला, हे विशेष आहे. भारताच्या इतिहासात हे अत्यंत महत्वाचे असे अंगदाच्या पावलासारखे पाऊल आहे. आजकाल सत्ता आणि पैशाच्या मोहात भले भले ठेपाळतात, पण आतापर्यंत असलेले सरन्यायाधीश संजीव खन्ना आणि उद्यापासून होणारे सरन्यायाधीश गवई साहेब या दोघांनी रामशास्त्री बाण्याचा परिचय देऊन न्यायपालिकेची मान उंच केली आहे. पेशव्यांच्या काळातील पेशव्यांचे न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुणे यांनी आपला करारी आणि प्रामाणिक बाणा जपत पेशव्यांच्या विरुद्ध निर्णय देऊन आपला राजीनामा दिला होता. आताच्या काळात असा बाणेदारपणा दाखवणे भल्या भल्यांना जमत नाही. आज अशी बिकट स्थिती आहे की सामान्याला न्याय मिळणे कठीण झालेले आहे. अहो, सामान्याला कशाला, असामान्यालाही न्याय मिळणे कठीण झालेले आहे. त्यांनाही वेळेवर न्याय मिळत नाही. ही कटू असली तरी सत्य परिस्थिती आहे. त्यामुळेच असे म्हणतात की भल्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये, पण कोर्टाची पायरी चढल्याशिवाय कधी कधी पर्यायही नसतो आणि कोर्टात गेल्यावरही कोणता वकील किती प्रभावी आहे यावरही अनेक निकाल अवलंबून असतात. अनेक वेळा न्यायदानाच्या खुर्चीवर बसल्यावर जो निस्पृहपणा लागतो तो भल्या भल्या धुरीणांनाही साधत नसतो. उद्या होणारे सरन्यायाधीश गवई हे अत्यंत पारदर्शक निकालासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांच्या पारदर्शकपणाचा एक किस्सा खूप महत्वाचा आहे. राहुल गांधी यांच्या खटल्यामध्ये राहुल गांधी यांची खासदारकी गेल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात तो खटला दाखल झाला होता. तो खटला गवई साहेब यांच्या समोर सुरू होता. त्यावेळी याच गवई साहेबांनी प्रतिपक्षाच्या वकिलांना अगदी सुस्पष्टपणे सांगितले की आपले कुटुंब काँग्रेस पक्षाशी प्रेम ठेवून होते, त्यामुळे आपल्याला आमच्या खंडपीठासमोर खटला चालवायचा नसेल तर आपण दुसऱ्या खंडपीठासमोर जाऊ शकता, असे स्पष्टपणे सांगून पर्याय देणारे खरोखरच किती लोक असतात. मात्र तेव्हाच्या वकिलांनीही गवई यांच्यावर आपला पूर्ण विश्वास आहे असे सांगितल्यावर सुनावणी झाली होती. अशा स्पष्ट वक्त्या आदर्शवादी विचारांच्या सरन्यायाधीशाची आपल्याला नितांत गरज आहे. असे स्पष्ट बोलणारे आणि पारदर्शी सरन्यायाधीश आपल्याला मिळत आहेत, हे आपल्या न्यायपालिकेसाठी आणि जनतेसाठी चांगले लक्षण आहे. संजीव खन्ना साहेबांना निवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी शुभेच्छा आणि गवई साहेबांचे या नियुक्तीबद्दल मनापासून अभिनंदन. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.